नमस्कार, Prachi kitchenमध्ये आज तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे आजची रेसिपी आहे माझा खरवस. पण तो कसा बनवायचा तो मी तुम्हाला दाखवते आणि तो तुम्हाला शिकवते. पण हा पदार्थ माझा मस्त लागतो. चला मग त्याला काय काय लागतं ते साहित्य बघून घेऊया. हे बघा, मी पाव लिटरपेक्षा जरा जास्त दूध घेतलं आहे. ते थंड गरम करून थंड करून तापून हे केलं आहे एकदम. त्याच्यानंतर मी दूध पावडर घेतले 1, 2, 3 चमचे मोठे. हे बघा, हे चमचे. वेलची जायफळ पावडर घेतली, एक वाटी साखर घेतली आहे, घट्ट दही घेतलं आहे, ह्याचं पाणी पूर्ण काढून घेतलं आहे आणि घरातलं दही वापरते. तुमच्याकडे जर घरगुती नसेल तर तुम्ही बाहेरचं दही पण वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. हे बघा, मी दही घेतले ते मिक्सरच्या जारमध्ये काढून घेणार आहे. एक वाटी घेतली आहे. त्याच्यानंतर मिल्क पावडर घालणार आहे. हे बघा, सगळी घालणार आहोत आपण. त्याच्यानंतर मी थोडंसं दूध ॲड करणार आहे याच्यात. हे बघा, त्यानंतर आपण साखर घालणार आहोत. तुम्हाला जेवढं गोड हवं तेवढं तुम्ही वापरू शकतात. आणि हा खरवस ना मस्त लागतो, जसा आपण चिकाचा बनवतो ना सेम तसाच लागतो. पण हा सोप्या पद्धतीत आहे. तुम्हाला जर कधी वाटेल खायसारखा तर तुम्ही घरगुती बनवून असा कधी पण हा आणि हा ना कधी पण तुम्ही बनवून खाऊ शकता. इतर टायमाला, मधी टायमाला पण कधी काय कार्यक्रम असेल तर तुम्ही कोण कोण गेस्ट आले तर तुम्ही हे बनवून देऊ शकता. मिक्सरला मी फिरवून घेते जारमध्ये. हे बघा, आपण मिक्सरला फिरवून घेतले जारमध्ये, मस्तपैकी याची पेस्ट तयार करून घेतली. हे बघा असं. नंतर जायफळ वेलची पावडर घालणार आहे. परत एकदा जरासं फिरवून घेणार आहे. हे बघा, मी परत फिरवून घेतले. आणि तर मग जर तुम्हाला जर साखर नाही आवडत तर तुम्ही गुळही वापरू शकता त्या जागी. मी साखर ही बघा थोडी ठेवली आहे, जरा मला गोड कमीच करणार आहे मी. हे बघा, ह्याच्यातली अर्धी साखर मी निम्मी साखर ठेवून दिली आहे. जसं तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जेवढं गोड हवं तुम्ही तेवढं वापरू शकतात. हे बघा, असं काहीतरी एक भांडं घ्यायचं, तेल तूप तुमच्या आवडीनुसार लावून घ्यायचं आणि याच्यात काढून घेऊया आपण. हे बघा, हे पण राहिलं ते दूध मी मिक्सरमध्ये घालणार आहे, जरासं ढवळून काढून घेणार आहे आणि ह्याच्यात बाकीचं उरलेलं ओतून टाकणार आहे. हे बघा, मी काढून घेतलं. याच्यात आपण कॉटन पेपर वगैरे लावून असं पॅकिंग करून घ्या. तुमच्याकडे जर हे नसेल, जर तुमच्याकडे पेपर असा लावायचा सिल्वर कलरचा, तर तुम्ही प्लेट वगैरे ठेवू शकतात मस्तपैकी गच्च. आणि हे वाफवून घेणार आहोत आपण. हे बघा, असं लावून घ्यायचं आणि मध्ये त्याला होल पाडून घेऊया आपण अशा मध्ये मध्ये.
हे बघा, अशी कढई ठेवली आहे, त्याच्यात पाणी गरम करायला ठेवलं आहे मी आणि गॅस चालू केलेला मग आहे. हे बघा, आपण याच्यात ठेवून घेऊया, वाफवून घेऊया आपल्याला. झाकण मारून गच्च ठेवून देऊया आपण आणि 20 मिनटं ठेवूया, कमीत कमी 20 नाही तर 15 मिनटं. गॅस फास्टच ठेवणार आहे मी, 20 मिनटं व्यवस्थित उकडून घेणार आहोत. हे बघा, आपलं झालेलं आहे. मी थंड करून घेणार आहे, गॅस बंद करून थोडा वेळ बाहेर काढून थंड करणार आहे. नंतर मी फ्रीजमध्ये टाकणार आहे 1 तास थंड करून मग प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. हे बघा, आपलं झालेलं आहे खरवस तयार. मी फ्रीजमधनं काढून घेतलं आहे थंड करून 1 तास व्यवस्थित ठेवून. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, आपलं झालेलं आहे मस्तपैकी घट्ट आहे. बघा, हात पण तुम्हाला मी दाखवते लावून. हे बघा, मी काढून घेते, प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. हे बघा, मस्त झालं आहे घट्ट एकदम. तुम्हाला कापून पण दाखवते. हे बघा, मस्त लागतो. नक्की तुम्ही पण एक दिवस घरी नक्की तुमच्या करून बघा. हे बघा, भारी झालं आहे आपलं खरवस, मस्त लागतो. जसं आपण चिकाचा दुधाचा बनवतो ना, सेम तसंच लागतो, खायला पण छान लागतो. तुम्हाला जर आजची रेसिपी माझी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. भेटूया अशाच छान छान रेसिपी घेऊन. तोडून मस्त खा, मस्त खा रहा. Bye bye. मला ड्रायफ्रूट्स हवे तर तुम्ही ड्रायफ्रूट्स पण घालू शकता, मी नाही आपलं घातलं आपलं बरं.